नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपली आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. हे बघा सकाळचं कसं वातावरण आहे आणि आमचा काय स्वयंपाक चालला तुम्हाला दाखवतो. का चाललं बा सुमित्रा तू?
तांदूळ निवडत हा.
असं का? आणि तिथलं काय?
ते तर घुग ते तर घुगऱ्या मांडल्या तुरीच्या.
तुरीच्या घुगऱ्या का?
हो,
असं का? हां
ते लाल तुरी आहे.
हां हां जबरदस्त बनवा आज मग स्वयंपाक.
हो, घुगऱ्या भाकरी बनवतो.
भाकरी बाप बघा जबरदस्त आहे मगच बेत.
हो. हो ना,
हम्म.
मस्त लागते खायले घुगऱ्या आणि भाकरी भारी लागते.
असं का? हो ना, जबरदस्त लागते, जबरदस्त लागतेच ना.
हम्म. हा.
हम्म. बघा गावाकडचं सकाळचं वातावरण, आमच्या शेळ्या बांधलेल्या आणि इकडं निघाला सूर्य. बघा कसा दिसला तिकडं सूर्य. आणि हा आमचा गाव सकाळच्या टाईमला असा दिसते आता. आज आमचा जबरदस्त बेत आहे, त्यामुळे आज आमचं जेवण जबरदस्त होणार आहे. जेवण खावण झालं का कापूस येताले चाललं जातं आपल्या रानामध्ये. आपलं रोजचंच असल्यासारखं आहे ना आपलं काम, तर जाच लागते. बाबू आपल्या बिबुल्या पिकल्या आहेत ना?
बिबुला नाही, कच्च्या पिकायचं आहे.
कच्च्याच आहे का? एक दिवस आणू आपण भातासाठी.
हो, आणा लागते.
हो.
पिकायचं आहे पण आता वेळ लागेल.
जबरदस्त लागते बिबुल्या बाबूल भावांनो. म्हणजे बिबुल्या नावाचं एक झाड आहे आमच्या रानामध्ये आहे. आम्ही लय व्हिडिओ काढले होते, तर जबरदस्त लागते त्या बिबुल्या फुलं. आबा सुमिता तू मग भाकरी करतो म्हणली ना बा?
नाही, आता गडबड करताय ना तुम्ही जेवण करायला,
हां, भूक लागून नाही मला.
तर पोळ्याच बनवतो.
मग बरं बनव बनव घोगरी आणि पोळ्या खातो मस्तपैकी.
हो, आता कुठं वेळ आहे.
हां, या भावांनो जेवण करायला तुरीचे घोगरी आणि पोळ्या भाकरी करतो म्हणले सुमित्रा पण. कामाधामा भक्कम होते आणि मी घाई केली जेवणाले, त्यामुळे सुमित्रानं आज पोळ्या बनवल्या घोगऱ्यासोबत जबरदस्त पोळ्या. जेवणाचा घ्यायचा आस्वाद गावरान पद्धतीनं बनवलेल्या घोगऱ्या. तुम्हाला मोठे व्हिडिओ आवडत असेल तर पहा आणि घोगऱ्या तुम्हाला कशा बनवायच्या गावरान पद्धतीत गावाकडच्या विदर्भातल्या पाहायचं असेल तर हे तुम्ही कमेंटमध्ये लिहा. घेतो आता आस्वाद. जबरदस्त बनल्या तुरीच्या घोगऱ्या. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. झालं का तुमचं जेवण सांगा भावांनो. आता हे आमचं गावाकडलं सकाळचं जेवण, तुरीच्या घोगऱ्या आणि पोळ्या.